रेमंड कंपनी आणि सुपर क्लब आयोजित ऑटोफेस्ट-2025 या ऑटो कार फेस्टिवलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडलं. यावेळेस त्यांनी स्पोर्ट्स बाईक आणि रिक्षा चालवण्याचा आनंद लुटलाय. तर हे दृश्य आपण पाहतोय, या ऑटोफेस्ट-2025 मध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे उपस्थित होते, त्यांच्या हस्ते इथला उद्घाटन झालेलं आहे. त्यानंतर हे दृश्य आपण पाहतोय, Eknath Shinde यांनी आधी रिक्षा चालवली, त्यानंतर स्पोर्ट बाईक सुद्धा चालवण्याचा आनंद लुटलाय. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या हस्ते या फेस्टिवलचं उद्घाटन झालं. त्यानंतर आधी Eknath Shinde यांनी रिक्षा चालवण्याचा आनंद घेतला, त्यानंतर स्पोर्ट बाईक चालवण्याचा सुद्धा आनंद उपमुख्यमंत्र्यांनी घेतलाय. तर ठाण्यामध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठाण्यामध्ये ऑटोफेस्ट-2025 या फेस्टिवलचं आयोजन केले गेले. रेमंड कंपनी आणि सुपर क्लब आयोजित या ऑटोफेस्ट-2025 या ऑटो कार फेस्टिवलचं उद्घाटन Eknath Shinde यांच्या हस्ते पार पडलं. त्यानंतर या उद्घाटन झाल्यानंतर Eknath Shinde यांनी आधी रिक्षा चालवण्याचा आनंद घेतला, त्यानंतर स्पोर्ट बाईक चालवण्याचा सुद्धा आनंद घेतलाय. तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे राजकारणात येण्याआधी रिक्षा चालवायचे आणि त्यांनी पुन्हा एकदा रिक्षा चालवण्याचा आनंद घेतलाय.